एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या, आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते. दाना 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 दाना. अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडवलं नव्हतं रे. फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे. तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हाणायला पाहिजे होता, शंभर तोंडाच्या हाणून सोडून द्यायला पाहिजे होता. आमचा सरपंच गप्प बसला असता. पण तुम्ही ज्या पद्धतीने मारलाय, ज्या निर्घुणतेने मारलाय, याच्यात तुम्हाला माफी नाही. करता आली तर सगळ्यांना माझी विनंती, ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा.